टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
येतोय आवाज?
येतोय आवाज, बोला.
जय टायगर दादा, पुण्यातनं बोलतोय.
जय टायगर. कोण बोलतोय?
पुण्यातनं लोकेश देशमुख बोलतोय.
पुण्यामधून लोकेश
देशमुख.
बर, हां.
चाकणमधून, पुण्यामधून चाकणमधून.
बर.
ऑलरेडी काय झालं होतं, मला थोडं पैशाची गरज होती कॉलेजसाठी. तर मी इथला आपला खाली चायनीजवाला आहे UP उत्तर प्रदेशचा, नीरज वर्मा म्हणून. तर नीरज वर्माकडनं मी 2100 रुपये घेतले होते त्यावेळेस. आणि तर माझी उधारी पण होती 1100-1200 रुपये असे काहीतरी. टोटल 300-300 रुपये माझे त्याच्याकडं आता थकबाकी होते. तर मला बोललं की एक काम कर, म्हणजे हिंदीमध्ये बोलला, एक काम करतो, अभी मैंने मदत की है तुम्हारी, तो 5000 दे दो टोटल फिगर. तर मी बोललो ठीक आहे, 5 देतो. तर नंतर बोलला की एक काम कर, 2 अजून दे, मी तुला रिटर्न करतो. मी बोललो ठीक आहे, 2 अजून देतो तुला, तू नंतर रिटर्न कर. पण माझ्याकडनं काही झाली नाही. मी तुला 11 तारीख बोललो होतो, 11 तारीख, 11 तारखेला काही झालं नाही. मग 11 तारखेला तो जरा बोलला मला की फोन खींच लूंगा तो अच्छा लगेगा क्या, तेरे माँ बाप को इधर बुला लूंगा अच्छा लगेगा. त्याला बोललो तसं नको बोलू, मी तुला बोलत नाही तुला देणार नाही, मी देतो, 5000 आहे माझे, तुला देतो. मग तो काय ऐकणं झालं. त्याला बोललो की 22-23 तारखेपर्यंत पेमेंट येईल जाईल माझं, तोपर्यंत तुला देतो. तर तो नुसतं फोनवर फोन करतोय, खाली घरची भाजी घ्यायला गेली म्हणतो किधर गया वो भाग गया असं म्हणतोय. त्याला फक्त एवढी मी रिक्वेस्ट करत होतो की बाबा 22-23 पर्यंत थांब, पण तो काय ऐकून घ्यायला तयारच नाही.
बर.
मी जर रिक्वेस्ट केली त्याला 23 तारखेपर्यंत थांब, त्याला 23 तारखेला मी क्लिअर करून टाकेल त्याच्या 5000चा हिशोब.
कुठला येतो प्रॉपर?
मी प्रॉपर जळगावचा आहे.
जळगावचा. पुण्यात काय करतोय?
आणि पुण्यात मी लहानपणापासून पुण्यातच आहे.
काय पुण्यात?
पुण्यात आत्ता डिग्री करतो मी लास्ट इयरला, रायसोनी कॉलेज.
लहानपणापासून पुण्यामध्ये कोणापाशी असतो?
म्हणजे मी बघा, मी पहिले आपली शिर्डी माहिती आहे ना तुम्हाला, साहेबांची शिर्डी, तिथं होतो. वडील कामाला होते MSCB मध्ये. मग वडील एक्सपायर झाले 2011 साली. मी पुण्यात आलो मावशीकडं, म्हणजे मावशीने पुण्यात आणलं, मी, आई आणि भाऊ. मग आता 2011 पासून पुण्यात होतो.
2011 पासून पुण्यात. बर, हॅलो.
हो, बोला.
2011 पासून पुण्यामध्ये काय?
हो.
आणि दुसरी गोष्ट, आई फॅमिली पूर्ण पुण्यात असते का बाहेर?
फॅमिली म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये आई आहे, भाऊ आहे आणि त्याची बायको आहे.
कोणाची?
माझी आई आहे, एक मोठा भाऊ आहे आणि त्याची बायको.
भावाची बायको.
हो.
बर, सगळे पुण्यातच?
सगळे पुण्यात.
बर.
चाकणमध्ये.
हां. आणि जे तू आत्ता विषय सांगितला मला, हे विषय मला काही समजलं नाही. शांत आणि सायलेंट मला सांग, काय विषय?
काय झालं दादा, आपल्या बिल्डिंगच्या खाली एक चायनीजवाल्याचं शॉप आहे.
बर, हां.
तर तिथं म्हणजे 4-5 वर्षापासून 4-5 नाही, 2022 पासून चांगलं जमायचं. तर तिच्याकडे आपलं उधारी वगैरे चालायची. तशी माझी त्याच्याकडे उधारी झाली होती 1100 रुपये, 1200 रुपये.
बर.
आणि एकदा मला 2100 रुपयाची गरज होती. तर मी त्याला विचारलं की देतो का बाबा तुला, देतो नंतर मी. तर बोलला ठीक आहे देतो मी. त्यांनी 2100 ते दिले आणि 1100 रुपये ऑलरेडी उधारी होती. तर तो जेव्हा 2100 मी घेतले होते तेव्हा मला खूप अर्जंट होते. तर तो बोलला की बाबा व्याज देशील का? मी बोललो ठीक आहे देतो तुला व्याज, काय हवं ते, फक्त मला आता अर्जंटमध्ये दे. तर मग ते 2100, हे 1100, 3300 आणि 1700 रुपये त्याला मी जास्त देणार होतो, अशी आमची बोली झाली होती 5000ची. नंतर तो मला बोलला होता की 5 झालेत, मला थोडी गरज आहे, तर तू तुझ्या खिशातून मला म्हणजे तू 7 देतो का, तुझ्या खिशातून 2 एक्स्ट्रा देतो का, मी जे 2 आहे वरचे ते तुला रिटर्न करतो. त्याला बोललो ठीक आहे मी प्रयत्न करतो. मग 11 तारखेला त्याला बोललो की बाबा माझ्याकडनं काही झालं नाही, वाटलंच तर 11 तारखेला मी त्याला असं बोललो होतो की जे तुझे 3-300 आहेत ते आत्ता माझ्याकडे अवेलेबल आहे, तुला देऊन टाकतो मी, बाकीचे 1700 आपण बघू 2-3 दिवसात. तर तो तेव्हा काय ऐकला नाही, मला म्हटला ऐसा करेगा क्या, मेरे दुकान पे आ जा, तेरा फोन ये करता वो करता. त्यानंतर तो रोज फोन करतोय मला, त्याला बोललो मी, पण तो काय ऐकून घ्यायला तयार नाही.
म्हणजे ते चायनीजवाल्यान तुझी मैत्री झाली.
हो, 2022 पासून तो ओळखतो मला.
बर, कुठला आहे तो चायनीजवाला?
तो उत्तर प्रदेशचा आहे.
उत्तर प्रदेश. बर.
तर मग त्याला मी फक्त म्हणजे आता त्याला बोललो नाही मी, त्याला मी पहिला 11 बोललो, 11 नंतर त्याला बोललो की थांब बाबा 4-5 दिवस. मग 15 तारखेला मी प्रज्वल मानेकर म्हणून कोणतरी आहे, आपल्या टायगर ग्रुपचीच आहे ते, बेनोडा कुठले तरी, त्यांना कॉल केला मी. तर ते काहीतरी केसच्या संदर्भात व्यस्त होते आणि तुमचे व्हिडिओ तर मी रेग्युलर बघतो, पण फक्त प्रॉब्लेम हा होता की तुमचा मोबाईल काहीतरी म्हणजे दिवसभर चालू नसतो ना वाटतं.
हम्म.
तर मग आता त्यांनी फोन लागला, तर त्याला फक्त एवढं सांगायचं होतं भैया की जे 5 आहे त्याच्याकडे तुझे बाकी ते 22-23 तारखेपर्यंत तुला क्लिअर करून टाकतो.
तर त्याचे पैसे टोटल देणार आहे किती तो?
5.
5. मग मागतोय किती तो?
5 हिशोबाने बोलतात ते. तो बोलतोय की 7 दे मला आणि जे वरचे 2 आहे ते मी तुला रिटर्न करतो, पण मला माझ्याकडे द्यायला आता नाही ते 2, ते 2चा काही विषय नाही, 5च द्यायचे
दोन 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 पण नाही आणि 5 पण नाही त्याच्याकडे.
माझ्याकडे का?
5 पण नाही आणि ते 2 पण नाही वरचे.
म्हणजे मला कळालं नाही काय बोलतोय तुम्ही.
अरे ते 5,000 रुपये तू ते समोरच्या व्यक्तीचं देणार आहे ना, ते 5,000 पण तुझ्याकडे नाही आणि 2 एक्स्ट्रा मागतोय ना तुला.
हो हो, 2 तो मला बोललो की तू मला दे, मी तुला नंतर देतो असं बोलतोय.
हो, मग 5,000 रुपये तुझ्याकडे, 5,000 पण नाही तुझ्याकडे.
5,000 रुपये माझ्याकडं 22 तारखेला येणार आहे माझं, तेव्हा देणार आहे.
बरं का, दारू वगैरे पितोय का तू?
कोण?
तू
नाही, आता मी डिग्री करतोय, लास्ट इयरला आहे.
वय किती तुझं?
माझं 2002 22.
बरं, मग तुला उधार खायची काय गरज आहे? घरात का जेवण नसतं का?
नाही, घरात थोडा प्रॉब्लेम होता म्हणून घेतलं होतं.
काय घेतलं होतं?
त्याच्याकडनं पैसे.
पैसे घेतलास का उधारी खाल्लास?
अच्छा, ते नाही, ते तर म्हणजे पहिल्यापासूनच आमचं हे होतं.
तेच बोलतोय, तू पैसे पण घेतलास त्याच्याकडून पैसे पण घेतला, पैसे आता ऐकून तर घे, पैसे पण घेतलास आणि उधार पण खाल्लास, बरोबर?
नाही नाही दादा, तुम्हाला मी एकदा सांगतो. हो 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 हो
तुला एक माणुसकीच्या नात्याने तुला हेल्प केलं ना त्याला.
हो दादा, त्यांनी हेल्प केली मला, पण म्हणजे महिना झाला की मी त्याला उधारी देऊन टाकायचो. पहिल्यापासूनच चालू होतं ते, असं फर्स्ट टाइम नव्हतं, पहिल्यापासून चालू होतं.
बर बर हां. अच्छा, मग आता काय म्हणतोय तो?
म्हणजे आत्ता मी कसं आहे, उधारी काढून खाल्लो मध्यभागी, म्हणजे त्याच्या मागच्या वेळेस मी त्याला ॲडव्हान्स दिली होती की बाबा तुझ्याकडे राहू दे, मला जेव्हा पण गरज पडेल मी येऊन खाऊन जाईल.
बरं, आता काय म्हणतोय तो?
तो फोनवर फोन करतोय, मी त्याला सांगायचा प्रयत्न करतोय की बाबा तुला देतो मी 22-23 तारखेपर्यंत, तो ऐकूनच घेत नाही.
मग काय म्हणतोय तो?
तो म्हणतो नाही अभी देतो, अभी देतो, अभी जरूरत है.
अच्छा, नाव काय त्याचं?
नीरज वर्मा.
धीरज वर्मा. मग तुझ्या घराच्या समोरच असतो का तो?
घराच्या म्हणजे बिल्डिंग आहे, त्याच्या खाली बिल्डिंगमध्येच एक गाळा आहे, तिथं असतो तो.
अच्छा, मग त्याच्यासाठी तू खाली निघाला.
नाही, खाली जायचं तसं नाही दादा. मग मला कसं होतं ना, ते मराठी माणसाला तो त्या दिवशी बोलतोय की मराठी आदमी पे गुस्सा मी हे नाही, विश्वास नाही करता. आणि माझं कसं आहे, मी एकदम मला राग येतो, मी डायरेक्ट त्याला बोलून टाकलं असतं काय, पण ते कसं होईल, त्याच्यामुळे घरी पण त्रास, याच्यामुळे त्रास. त्याला मी घाबरत नाही, मी आत्ता पण खाली जाईल, फक्त मग ते भांडणं व्हायची काम होती बाकी.
अरे दाद्या, माणूस कशाचे जन्म नासा नाही ठेवायचं. आता तुला हेल्प केलंय ते, तू त्याला ऐकणार नाही ना. 1-2 महिने थांबलोय म्हणते, मला त्यानं काहीतरी बोलणारच ना तुला, बरोबर?
नाही दादा, 1-2 महिना नाही थांबला आता.
बर,
एक महिन्याच्या वरची गोष्ट. एक मिनिट थांबा, त्याच्यात मी ट्रान्झॅक्शन बघून तुम्हाला सांगतो.
आता किती आज तारीख किती? 22 तारीख म्हणजे 5 दिवसाची गोष्ट आहे ना. 22 तारीख देतो म्हणतोय तू.
ते त्याचं फक्त मी कधी घेतलं ते सांगतो तुम्हाला.
5, हॅलो,
हा बोला ना.
5 दिवसानंतर देतो म्हणतोय ना तू?
हा मी बोलतोय.
22 तारीख म्हणजे 5 दिवसानंतरच ना, 7 दिवस, आज 16 तारीख आज.
हो हो, आत्ताचीच हो.
ठीक आहे, बरं ठीक आहे, सांग नंबर त्याला, बोलतो मी.
एक मिनिट.
धीरज वर्मा, वर्मा नाव काय का?
हो.
बरं, सांगा नंबर.
891.
891.
780.
780.
3631.
36.
31.
8917803631.
हो.
धीरज वर्मा, तुझं नाव काय?
माझं नाव लोकेश देशमुख.
लोकेश?
देशमुख.
बर, लोकेश देशमुख सांगितलं ओळखेल ना तुला?
हो, लोकेश सांगितलं तरी ओळखतो. देशमुख नाही माहिती त्याला, लोकेश म्हणजे. हां, बोला ना.
तो नंबर बंद दाखवतोय, स्विच ऑफ.
तुझ्या भावाचा आहे तो, देऊ का?
आता व्यवहार तू खाल्लास पेल्लास, व्यवहार पण झालाय, ह्याच्यासोबत झालाय, त्याच्या भावाला पण काय फायदा?
कारण नाही, आता जस्ट नाव त्याच्या भावाचाच मला एक फोन आला, मिस कॉल आला होता.
भावाचं काय म्हणा?
एक मिनिट आले, सांगतो.
नाही नाही, हॅलो.
हां, बोला ना.
त्याचा भाऊ पण ओळखतो तुला?
हा, म्हणजे ते दोघं भाऊ काम करतात ना तिथं.
म्हणजे दोघं हा व्यवहार दोघं भावाला पण माहिती आहे?
हो, हा, एक मिनिट. हो हो, दोघांना माहिती आहे.
बरं, सांग नंबर त्या भावाचा.
एक मिनिट. 95
हम्म.
690
हम्म.
298
हम्म.
33.
9569029833. नाव काय?
लास्टला 33.
हो, नाव काय तुझं?
याचं नाव आहे सर्वेश वर्मा.
सर्वेश्वर काय?
हो, याचं नाव सर्वेश वर्मा आहे आणि ज्याच्याकडनं आपलं व्यवहार झालं त्याचं नाव नीरज वर्मा.
नीरज का धीरज?
नीरज, नीरज.
नीरज.
हो.
आप कौन हो पहले ये तो
मैं एक सामाजिक काम करता हूँ, टाइगर ग्रुप मालूम है तुम्हारे को?
Tiger group?
हाँ, टाइगर ग्रुप के माध्यम से बोल रहा हूँ. मेरे पास एक कंप्लेंट आई थी वो लोकेश देशमुख की.
हाँ।
पहचानते हो लड़के को तुम?
लोकेश विष्णु?
हाँ, देशमुख.
नहीं, मैं नहीं जानता सर.
ठीक है, तो तुम्हारे भाई के साथ कुछ तो व्यवहार हुआ उनका.
हाँ.
तो क्या तो 5,000 रुपये देने का है तुम्हारे भाई के वो.
अच्छा, वो देगा, लोकेश देगा?
हाँ हाँ, राइट, लोकेश, लोकेश पहचाने आप भी?
अच्छा, कौन मतलब नहीं समझा.
पहचाने क्या?
नहीं नहीं, नीरज आता मैं बात कराता हूँ, रुक जा, मुझे नहीं पता, नीरज आता
ठीक है, कोई बात नहीं, मेरी बात सुनो पहले मेरी.
हाँ हाँ.
तो 22 तारीख को तुम्हारा पैसा कुछ हो तुम्हारे को देखो दे देगा वो तुम्हारे को. हम्म?
अच्छा अच्छा.
और थोड़ा सा क्या तो पैसे का मामला रहता है, थोड़ा आगे पीछे होता है.
नहीं नहीं, मैं नहीं जानता ये सब पैसा वैसा का मामला क्या है, वो नीरज जाने और वो जाने, मुझे नहीं पता.
वो ठीक है, तुम्हारे नीरज भाई को बोल दो मेरा फोन आया था, ठीक है?
ठीक।
हाँ, थोड़ा सा साइड दे दो उनको, ठीक है?
Okay okay.
हां, बोला ना दादा.
त्याला बोलतोय तो तुला ओळखत नाही म्हणतोय तो.
काय म्हणताय?
तुला ओळखत नाही म्हणतोय तो.
ओळखत नाही म्हणतोय?
ओळखत नाही म्हणतोय आणि त्याला समजून सांगितलं मी. ठीक आहे, मग ते तुझं आणि त्या नीरजचा व्यवहार झालेला ठीक आहे, क्या कोई बात नाही, जो नीरज जाने वो जाने असं म्हणून सांगत होतं.
हां. हां.
त्याला समजून सांगितलंय 22 तारखेपर्यंत साईड त्याला देऊन टाकेल. ठीक आहे ठीक आहे, कोई बात नाही असं म्हणलं त्याला.
त्यांनी त्याच्याकडे फोन दिलाच नाही आता, तो स्वतः बोलला तुमच्याकडनं.
नाही ते हो, त्यांना बाहेर आहे म्हणतोय त्यांना.
ठीक आहे, मी सकाळी बोलतो त्याच्यासोबत काय सांगितलं तुम्हाला.
हो, बोललोय मी त्याला, तुझ्या भावाला पण सांगून टाक म्हणलं. ओके म्हणलं.
ठीक आहे दादा, ठीक आहे, thank you दादा.